नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था Maharashtra या परिवारामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T I शासकीय की खाजगी कॉलेजमध्ये करावा, म्हणजेच I T I जो कोर्स तुम्हाला करायचा आहे किंवा करण्याची इच्छा आहे तो तुम्ही गव्हर्मेंट I T I कॉलेजमधून करावा की प्रायव्हेट I T I कॉलेजमधून करावा, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, I T I करत असताना दोन्ही कॉलेजेस जे आहेत तर ते गव्हर्मेंटमार्फत त्यांना काय केलेलं असतं, ग्रँट दिलेला असतो आणि गव्हर्मेंट या दोन्ही कोर्सेस म्हणजे I T I government college आणि I T I private colleges या दोन्ही कॉलेजेसला सुरू करत असतं किंवा चालू ठेवत असतं. पण यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की दोन्ही कॉलेजेस रन करत असताना किंवा किंवा दोन्ही कॉलेज चालवत असताना गव्हर्मेंट I T I कॉलेजेसला जे विद्यार्थी I T I करत आहेत त्यांना विविध प्रकारचे जे फायदे असतात ते होत असतात. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करतो. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मित्रांनो तो असा आहे की गव्हर्मेंट I T I कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना कुठलीही फीस जी आहे तर ती फीस नव्याने भरण्याची आवश्यकता नसते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही admission घेता त्यावेळेस तुम्ही एक दोन हजार रुपयापर्यंतची फीस तुम्हाला I T I कॉलेजेसमध्ये भरावी लागते. त्यानंतर जोपर्यंत तुमचं फर्स्ट इयर पूर्ण होत नाही, एकाच वर्षाचं असेल तर I T I एक वर्षाचा किंवा दोन वर्षाचा I T I जर असेल तर दोन वर्षाचा, या दोन्ही वर्षांमध्ये फक्त पाच हजारापर्यंत तुमचा खर्च होत असतो. ठीक आहे, या विष यापेक्षा इतर कुठलाही खर्च करण्याची गव्हर्मेंट I T आयला खर्च न करण्याची गरज नसते. पण तसं पाहितलं तर जी इलेक्ट्रिशियन हा जो ट्रेड आहे, जो ट्रेड करण्याचा ज्याच्याकडं करण्याचा मुलांचा ओढा जास्त असतो किंवा मुलं जे ट्रेड करण्यात इच्छुक असतात तो आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमन. या ट्रेडची जी प्रायव्हेट कॉलेजेसमधली आपण फीस बघितली तर ती सत्तर हजारांपासनं ते एक लाखांपर्यंत ही फीस आकारली जाते. त्याचबरोबर इतरही छोट्या मोठ्या फीस तुम्हाला ट्युशन फीस असेल किंवा इतर फीस असतील तर या फीस प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आकारल्या जातात. ठीक आहे, तर फीचा जो मुद्दा आहे तर तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जे विद्यार्थी ग्रामीण भागात नाही येतात त्यांना एवढी मोठी प्रचंड फीस भरून प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये I T I करणं शक्य होत नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी शक्यतो काय आहे गव्हर्मेंट I T I कॉलेजमधूनच I T I केला पाहिजे. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे की आपण I T I करत असताना ज्या वेगवेगळ्या गव्हर्मेंटच्या स्कीम असतात, फॉर एक्झाम्पल स्टायपंड मिळणं असेल, स्कॉलरशिप मिळणं असेल, <clears throat> यासारख्या जे गव्हर्नमेंटच्या योजना असतात त्या गव्हर्नमेंटच्या योजना गव्हर्नमेंट I T I कॉलेजेसमध्ये चांगल्या प्रकारे राबवल्या जातात आणि ते योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात आणि त्यांचा फायदा जो असतो तो तुम्हाला होत असतो. ठीक आहे. त्याचबरोबर अप्रेंटिस किंवा गव्हर्नमेंट जॉब्समध्ये ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंट I T आयमधून college I T I केलेला असतो त्यावेळेस तिथं तुम्हाला प्राधान्य जे आहे, म्हणजे प्रिफरन्स जो आहे तो त्या ठिकाणाहून घेतला जातो. त्या ठिकाणांच्या विद्यार्थ्यांना म्हणजे गव्हर्नमेंट I T I कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं. ठीक आहे. तो गव्हर्नमेंट I T I कॉलेजेसमधून करणं, I T I करणं कधीही श्रेयस्कर, कधीही उत्तम आहे. ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाचा एक मुद्दा आहे की बऱ्याचशा ठिक विद्यार्थ्यांचा आपला जिल्हा सोडून इतर जिल्ह्यांमध्ये नंबर लागत असतो. ठीक आहे. दुसऱ्या कॉलेजला जाऊन किंवा दुसऱ्या जिल्ह्यातल्या कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं I T आयचे शिक्षण पूर्ण करावं लागतं. तर अशा परिस्थितीमध्ये हॉस्टेलची जी फीस आहे ती गव्हर्नमेंट I T I कॉलेजेसला ठरवून दिलेली असते, ती म्हणजे हजार रुपये पर मंथ. म्हणजे वर्षाचे तुमचे बाराही महिने तुम्ही I T I कॉलेजमध्ये असाल, बाराही महिने हॉस्टेलमध्ये राहिलात असं गृहीत धरू आपण, <clears throat> तर तुम्हाला वर्षाची फीस फक्त बाराशे रुपये भरायला लागते. ही स्प्रेड प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये जर तुम्ही गेला असाल आणि त्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा नसेल किंवा गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज आहे त्यांची हॉस्टेलची फीस असते तर ती भरमसाठ असते, म्हणजे खूप असते. ठीक आहे. तर साधारणतः प्रत्येक कॉलेजची वेगळी फीस असेल हॉस्टेलची. ठीक आहे. So government I T I कॉलेजेसमध्ये विद्यार्थी हे admission घेत असतात त्यांना हॉस्टेलची जी फीस आहे ती नाममात्र असते, म्हणजे खूपच कमी दरात हॉस्टेल्स अवेलेबल करून दिलेले असतात. सो I T I कॉलेजेसमधून करणं, I T I करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमचा फायदा होईल. ठीक आहे. त्याचबरोबर शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण I T I कोणत्या कॉलेजेसमध्ये करायला पाहिजे, तर ज्यावेळेस तुम्ही I T I कॉलेजेसमधून शिकून बाहेर पडत असता किंवा अप्रेंटिस करत असता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही नोकरीसाठी अप्लाय करत आहात, जॉबसाठी अप्लाय करत आहात किंवा अप्रेंटिससाठी अप्लाय करत आहात, या दोन्ही ठिकाणी गव्हर्नमेंट I T I स्टुडंट्सना म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंट I T आयमधून I T I केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जातं, म्हणजे त्यांचा पहिल्यांदा विचार केला जातो आणि त्यानंतर प्रायव्हेट I T I कॉलेजेसच्या विद्यार्थी आहेत त्यांचा विचार केला जातो. ठीक आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही I T I करत असताना शंभर टक्के किंवा काळजीपूर्वक जो I T I आहे तर तो तुम्ही काय करायला पाहिजे, गव्हर्नमेंट I T आयमधूनच करायला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे. या ठिकाणी जर हा व्हिडिओ तुम्हाला लाईक आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून I T I admission दोन हजार चोवीस ही जी प्रवेश प्रक्रिया होणार आहे तर या प्रवेश सर्व प्रवेश प्रक्रियेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आमची छोटीशी मदत होऊ शकेल. व्हिडिओला आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू करू नका. त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार. तुम्ही आमचा व्हिडिओ पाहितला. ठीक आहे. Thank you very much.